हा रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज हे आपले ह्यांना ओळखतच असाल तुम्ही, हे आपले शेतकरी मित्र आहेत. नागडगाव रूपा माता कारखाना या ठिकाणी आपण पॉईंट दिलेला होता आणि तो पॉईंट झालेला आहे, व्हिडिओ पण टाकलेला आहे आपण. पण यांची अशी इच्छा झाली की यांना इकडं जरा थोडं दूर यांचं 3 एकर क्षेत्र आहे इथे आणि ह्या शेतामध्ये त्यांना पॉईंट घेण्याची इच्छा आहे त्यांची, म्हणून आपण एक त्यांना इथं पॉईंट काढून देत आहोत. तरी पण त्यांचं थोडंसं ते पहिला पॉईंट आपण दिलेला आहे, त्यांना काय वाटलं समजा कसं मनोगत त्यांचं ते थोडं व्यक्त करतील.
तर पहिला एक पॉईंट घेतलेला आपण, तर ते आता फुल चालायला लागलं आहे. 2.5 इंची म्हणजे 2.25 इंची तर असा कंपल्सरी चालायला लागला आहे ते.
बरं.
तर ते तुम्ही पॉईंट घेतला म्हणून आता ते आम्हाला काय असं वाटलं की आता तुम्ही पॉईंट पाणी चांगलं लागलं, अजून दुसरा एक पॉईंट घ्यायचा, आपली एक अशी इच्छा आहे.
आणि आता त्यांच्या पहिल्या पॉईंटचं अशी कंडिशन आहे की तिथं 300च्या खाली पूर्ण हे लागतंय, म्हणजे कुठं कुठं तर 250लाच लागतंय, कच्चं लागतंय राख. तर तिथं अशी कंडिशन होती की बाबा पाणी तर समजा आपल्याला 300च्या आतमध्ये 3 लाईन दाखवत होत्या, मग त्यांनी 131 फूट केला तो पॉईंट. त्याचा व्हिडिओ आपण पुढं तिथं गेल्यावर बनवूत, तुम्हाला तिथली पूर्ण कंडिशन दाखवू. रामकृष्ण हरी.
ह्याच्या अगोदर आपण 2 बोर घेतले होते, दोन्हीचे दोन्ही बोर पोकळ लागले, पाणी लागलं होतं पण पोकळ गेले, त्यामुळे ते दोन्हीचे दोन्ही फेल गेले. त्याच्यानंतर आता हा तिसरा पॉईंट आहे. तिसरा पॉईंट म्हणजे असं जसं जसं त्यांनी सांगितलं तसं तसं पाणी गेलेलं लागत आणि तिन्हीची तिन्ही झरी जी आहेत ती तिन्हीची तिन्ही झाली चालू. आता पाणी कमीत कमी हे 2.25 इंची पाणी आहे, अशा दुष्काळात चालतो 2.25 इंची पाणी.
ठीक. हे पहा मित्रांनो, हे आपण रूपा माता कारखाना हे लोकेशन दाखवलं होतं तुम्हाला. <coughs> आणि ह्या शेतामध्ये इकडं वरती 2 पॉईंट त्यांचे घेतलेले आहेत, ते फेल आहेत. पण हे सध्या हे पॉईंट आहे, हे त्यांनी काय केलं तर पहिला 131च केला होता. 131 केला आणि पाणी जास्त लागलं त्यावेळेस, समजा साठलेलं पाणी असावं, एक लाईन कटले आणि पाणी जास्त लागल्यामुळं 131वर बंद केला त्यांनी. आणि नंतर काय व्हायलं की हा 2 तास चालायला लागला फक्त. आणि त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा ह्या 2-3 दिवसामध्ये रिबोर केला तर खाली ह्याला 180ला एक दुसरी लाईन कटलेली आहे आणि तिसरी कितीला कटली?
276.
276ला असे तिसऱ्या 3 लाईन कट झालेल्या आहेत. आणि आता ही मोटर फुल प्रेशरनं 2-2.25 इंची पाणी असं फुल 2-2.5 इंची चलतं आहे. हे पहा, हे असं लोकेशन आहे आणि व्हिडिओ बी आपण तुम्हाला दाखवू कसं चलतं आहे ते. ठीक आहे, रामकृष्ण.